ते मम्मीनी माझा मराठीचा अभ्यास केला, पप्पांनी रात्री लाईट चालू ठेवून दिली, तेवढंच आभार.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, नुकताच 10वीचा रिझल्ट लागलाय आणि आमच्या घरात यंदा 3 जण 10वीला होते आणि ह्या तिघांनाही खरंच खूप छान पर्सेंटेज मिळालेत. आमच्या सोहमनी तर 90% मिळवून आमच्या सगळ्यांचाच रेकॉर्ड मोडलाय आणि त्यानंतर आमची अनघा, तिला सुद्धा 86% मिळालेत आणि इतके छान छान पर्सेंटेज मिळालेत, त्यामुळे प्रशांत दादाकडून आम्हाला सगळ्यांना मावशीच्या फार्म हाऊसवर पार्टी होती. आणि आईच्या बर्थडेनंतर आज पुन्हा आम्ही सगळे एकत्र जमलो होतो, त्यामुळे धमाल तर असणारच ना. गेल्या गेल्याच आम्ही सगळ्यांनी मस्त गाणी लावली आणि खूप नाचलो. मग सोहम आणि अनघानी छोटंसं स्पीच दिलं. मग नंतर खूप गप्पा मारल्या आणि जेवण तर विचारूच नका, इतके पदार्थ होते आणि इतकं टेस्टी जेवण होतं ना की खाण्याच्या नादात मी व्हिडिओच काढायची विसरले. तर मंडळी, आजच्या दिवसातली सगळी मजा पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मस्त असा स्कोर केलाय. अनघा, तुझं पण खूप कौतुक. नम्रता, तुझं पण. आपल्या इथे वेदांत, ओके, वेदांत नाही आलाय, पण त्याचंही खूप खूप कौतुक. या सगळ्यांची जी वर्षभराची मेहनत आहे, त्यांनी जे केलेले कष्ट आहे, क्लासला दांडी मारून केलेला स्वतःहून जो अभ्यास आहे, हा, आणि घरात एवढे सगळे कार्यक्रम होती, लग्न, साखरपुडे, एकामागे एक सगळ्यांचीच काही ना काहीतरी कार्यक्रम असताना सुद्धा या मुलांनी सगळं मस्तपैकी मॅनेज केलं आणि असं छान असा स्कोर केलेला आहे. त्याबद्दल तुमचं एकदम मनापासून एकदम कौतुक.
सोहमने म्हणजे पहिले 6 महिने खूप मेहनत घेतली आणि नंतर त्याने सगळं अभ्यासाचं लक्ष बाहेर, लग्न वगैरे इकडेच हे केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जेव्हा रात्री त्याच्याबरोबर जागरण करायची तेव्हा तो कधीच मला बोलायला, मम्मी जागी राहा, बसून राहा. तो म्हणायचा, मम्मी तू झोप, मी करेल अभ्यास. आणि मी जागी राहिली का तो स्वतःहून सांगायचा, मम्मी झोप, तू झोप, नको जागी राहू, तुला त्रास होईल. पण त्याने त्यातून खूप मेहनत करून आणि अजून जर त्याने 2 महिने तो अभ्यास केला असता तर छान. हे ते त्याचे छानच आहेत. आम्हाला खूप त्याचा अभिमान आहे सगळ्यांनाच, त्याच्या आजी आजोबांना, काका काकींना, मला, त्याच्या वडिलांना आणि सगळ्या सावंत फॅमिलीला खूप अभिमान आहे त्याचा. आणि असाच तो पुढे त्याची प्रगती हो, पुढच्या वाटचालीसाठी अनघाला, नम्रता, सगळ्यांना शुभेच्छा आणि असेच सगळ्यांचे नाव कमवा तुम्ही.
मी नाही म्हणत.
सगळ्यांचे मनपूर्वक
अनगो.
आभार. इथे सगळे आले कार्यक्रमाला. सोमला 90%, अनघाला 86%, नम्रताला 80, हे सगळे एकाच ग्रुपमध्ये होते. आणि रोज मी त्यांना सांगायचो अभ्यास काय करायचा, वाचायचा, लिहायचा, बोलायचा. हा त्यांना मी एवढाच संदेश दिला होता. बाकी अभ्यास बिभ्यास काही घेतला नाही, काही रात्री जागलो नाही. आणि छान त्यांनी आणि पुढच्या वाटचालीस त्यांना आणि असंच पुढे पण 12वी, 11वी, 12वी चांगला अभ्यास करा, चांगले मोठे व्हा, आईबाबांचं नाव मोठं करा. अजून आम्हाला अजून आनंद होईल आणि आम्ही सगळ्यांना सांगू पुढच्या वेळा परत अशीच पाळी ठेवू 12वीला पण. आणि त्यांनी आईवडिलांनी चांगला अभ्यास घेतला सोमच्या आणि अनघाच्या पण, आणि त्यांना पुढील अभ्यासासाठी शुभेच्छा.
सगळ्यांना thank you, तुम्ही सगळे इथे आले. इथे 10वीला मी जास्त अभ्यास काय केला नाही, फक्त स्मार्ट स्टडी केली. ते मम्मीनी माझा मराठीचा अभ्यास केला, पप्पांनी रात्री लाईट चालू ठेवून दिली, तेवढंच आभार. काकांनी सांगितलं की कधी पोर्शन कव्हर व्हायला पाहिजे कधी नाही, म्हणून त्यांना पण thank you. आणि आई, आबा, काकी त्यांनी मला पाठून सपोर्ट केलं, म्हणून त्याच्यासाठी पण thank you.
मध्ये मला जास्त मोटिवेट आई, दीदी आणि पप्पांनी खूप केलं. आणि अभ्यास करताना आई माझ्यासाठी, बिट्टूनी पण केलं. आणि अभ्यास करताना आई माझ्यासाठी जागली, अजून त्यासाठी thank you. आणि अजून मला खूप मोटिवेट केलं.
नाना
काय बोलू आता पण चालू.
चल बस.
आणि thank you for your blessings, त्यामुळे एवढं सगळं झालं.
Oh my God.
हा गाणं लावायला पाहिजे फोन मध्ये.
ये अनघा, ये इकडे. ए दीदी, ए थांब, अनघा उभी राहा. हा चला बाजूला. ए इकडे, ए अनघा इकडे, इकडे अनघा इकडे, ए ए सध्या इकडं.
सो इथून गाडीतनं एवढे जण उतरतायत. एक.
काय पेटी घेतली?
ओपन केली आहे.
उघडली आहे. हे पण तिकीटच आहे.
थांब, फायदेशीर. किती जण बसली आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि ऋतिक 10. सो गाईज, आता आम्ही रात्रीचे 1 वाजले आणि ऋतुजाकडे चाललोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, मी 8 आणि ऋतुजा 9, विराज 10, ऋतिक येतोय 11.
अशा पद्धतीनं आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. आणि हो, तुम्ही 10वीत असताना तुम्हाला किती पर्सेंटेज मिळालेले हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.